नॅचरल शुगरच्या माध्यमातून वाहतूक भाडं देऊन मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव तर येथून आणलेले फुले ऊस 15006 ची उतरणी जी आहे ते आता इथं करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना जे आहे ते तिथं देण्यात येत आहे. यावेळेस आता हा डिसेंबर महिना आहे, तर पुढच्या पूर्व हंगामी ऊस लागवडीसाठी एक 9 ते 10 महिन्याचं चांगलं ब्रीडर म्हणजे मूलभूत बेणं शेतकऱ्याच्या शेतावर तयार व्हावं आणि त्या प्रगतीशील शेतकऱ्यांनी दुसऱ्या शेतकऱ्यांना पायाभूत बेणं तयार करण्याच्या अनुषंगानं, म्हणजे आता हे जे आहे हे मूलभूत आहे, हे मूलभूत लागवड केल्याच्या नंतर त्यांच्या शेतावर पायाभूत होणार आणि पायाभूत बेणं इतर शेतकऱ्यांनी घेऊन त्यांच्या शेतामध्ये सर्टिफाईड बेणं म्हणजे पुढं ते 2-3 वर्ष कंटिन्यू ते वापरू शकतील. अशा पद्धतीने हे त्रिस्तरीय बेणे मळ्याचं नियोजन जे आहे ते करण्यात येत आहे. तर त्या अनुषंगानं 15006, त्याच्यानंतर 15012 आणि त्यानंतर फुले ऊस 13007 आणि CO 86032 ह्या ऊस जातीचं जे आहे ते बेणं नॅचरल शुगरचे चेअरमन आदरणीय BB Thombare साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते इथं वितरित करण्यात येत आहे. बेण्याची जी काही होणारी रक्कम आहे तिथली तोडणी आणि त्या संशोधन केंद्राची जी काही ह्या बेण्यासाठी जी फीस आहे तर ती संबंधित शेतकऱ्यांनी पे केलेली आहे आणि संशोधन केंद्रापासून इथपर्यंत आणायचा जो काही सर्व खर्च आहे त्यासोबत इथून एक कारखान्याचं एक म्हणजे असिस्टंट तिथं पाठवून देऊन अशा पद्धतीनं जे आहे ते बेणं इथं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि आता हे शेतकरी जे आहे ते बेणं घेऊन जात आहेत. आता ह्यांना सर्व शेतकऱ्यांना जे आहे ते त्याचं त्यांच्या शेतावर सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून एक डोळा पद्धतीनं रोप तयार करण्यास सांगितलं आहे. त्याचं जे आहे ते पुढं जे आहे ते मग रोप जे आहे ते लागवड करायची आहे. आता हे का करायचं तर एकतर कमी बेणं लागतं, कमी ह्याच्यामध्ये चांगलं हे होत आहे. दुसरा विषय, आता थंडी वाढायलेली आहे आणि या वाढत्या थंडीमध्ये जर कांडी डायरेक्ट लागवड केली एवढ्या महागाच्या ह्याची तर ते परवडणारं पण नाही आहे आणि तसं तांत्रिकदृष्ट्या हवामानाचा आत्ताचा विचार केला तर ते उपयुक्त होत नाही. कारण की काय होतं आहे, एकदम खाली कांडी गेल्याच्या नंतर उगवण शक्तीवर परिणाम होतो. त्याच्यामुळं सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करूनच ह्या मूलभूत बेण्यापासून रोपं तयार करून त्याची लागवड करण्यात येणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला 10 गुंठ्यासाठी 10 मोळ्या ज्या आहेत ते किमान 20 डोळ्यांच्या देण्यात येते.